सध्या महाराष्ट्रामध्ये भटकते आत्मा या शब्दावरून मोठ्या प्रमाणात विरोधकांकडून राजकारण सुरू आहे. पण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी भटकते आत्मा कोणाला म्हणलं आहे, नाव न घेता बोलले ती, तरीसुद्धा पवार साहेबांना म्हणले असं जयंतजी पाटील आणि संजयजी राऊत यांनी सांगितलेलं आहे. संजय राऊत हे जामिनावर बाहेर आहेत, मात्र पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावर PhD केल्याबद्दल त्यांचं आभार. राहिला प्रश्न असा, माझा पवार साहेबांना प्रश्न आहे की तुम्ही नास्तिक आहात असं तुमची मुलगी सुप्रियाताई सुळे या संसदेमध्ये सांगतात, तुम्ही आत्मा हा शब्द कसं काय मानायला लागला? पुरोगामी चळवळीतली काही लोक आत्मा हा मानत नाहीत किंवा तुम्ही नास्तिक आहात ना, मग आत्मा हा शब्द कधीपासून मानायला लागला? हे पवार साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्राला सांगावं ही माझी नम्र विनंती आहे. आणि रोहितदादा पवार हे यांनासुद्धा माझी नम्र विनंती आहे की त्यांनी याच्यावर उत्तर द्यावं.